नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, भारताच्या विरोधात पाकिस्तानने पुकारलेला जो जिहाद आहे ह्याची सुरुवात एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये जो पाकिस्तानचा दारुण पराभव झाला त्यानंतर झालेली होती. मला आठवतं तेव्हा पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री असलेले म्हणजे लष्करशाह जनरल याया खान यांचं जे लष्करी सरकार होतं त्यामध्ये राजकारणी असलेले झुल्फिकार अली भुत्तो हे परराष्ट्रमंत्री होते. आणि जेव्हा बांगलादेश युद्ध पेटलं आणि त्याचा परिणाम पश्चिम सीमेवर होऊन पश्चिम सीमा ही अखेरीस पेटली, तेव्हा हे लष्करशहाचे परराष्ट्रमंत्री असलेले झुल्फिकार अली भुत्तो म्हणजे बिलावल भुत्तोचे आजोबा, आईचे वडील, म्हणाले होते की आम्ही हजार वर्ष लढत राहू, वेळ आली तर गवत खाऊ, पण भारतासमोर शरणागती पत्करणार नाही. पुढचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. पण त्यावेळेलाच त्यांनी जे एक वक्तव्य केलं होतं जे पुढल्या काळात एक संदर्भ म्हणून वारंवार समोर येत राहिलं, ते वक्तव्य असं होतं की यानंतर भारताशी आमची लढाई थाउजंड कट्स म्हणजे वेगवेगळ्या बाजूने लहान सहान आणि मोठ्या रक्तबंबाळ जखमा भारताला देऊ आणि भारताला बेजार करून सोडू. हे जे वाक्य झुल्फिकार अली भुत्तो बोलले होते ते प्रत्यक्षात आलं, त्याला जिहाद म्हणतात. आजकाल आपण जिहाद, अतिरेकी, दहशतवाद अशी जी नावं देतो ते भारताला वेगवेगळ्या मार्गाने थेट लढाई न करता जखमी आणि बेजार आणि रक्तबंबाळ करून सोडणं असं धोरण आहे. आणि त्यामध्ये पाकिस्तान कमालीचा यशस्वी झाला, कारण थेट पाकिस्तानी सेना भारताविरुद्ध लढाईत उतरली नाही, पण भारत पाकिस्तानी लष्करातल्या काही लोकांना घातपाती बनवून किंवा सामान्य नागरिकांना किंवा अफगाणिस्तानच्या जिहादींना भारतामध्ये घुसून उत्पात घडवणं, भारताला नको नको तिथे जखमी रक्तबंबाळ करून टाकणं हे चालू राहिलं. त्याला प्रॉक्सी वॉर म्हणतात. हळूहळू ती पॉलिसी आपल्या भारतीय राजकारणात आलेली आहे, ज्याला प्रॉक्सी वॉर म्हणतात. म्हणजे थेट मी तुमच्या विरुद्ध लढणार नाही, पण मी माझे हस्तक तुमच्या विरोधात उभे करीन.
त्यामुळे ज्या वेळेला या देशातल्या पुरोगामी राजकारण्यांना, सेक्युलर पुरोगामी जे काय लिबरल म्हणाल तुम्ही ते, यांच्या लक्षात आलं दोन हजार चौदा नंतर की आता आपण भारतीय जनता पक्षाशी सरळ सरळ राजकारणात आणि निवडणुकीत दोन हात करू शकत नाही, तेव्हा मग प्रॉक्सी वॉर सुरू करण्यात आलं. मग ते कधी बुद्धिजीवींच्या मार्गाने, कधी साहित्य अकादमी पुरस्काराच्या मार्गाने किंवा एन जी ओच्या मार्गाने. प्रामुख्याने नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत उडी घेतली आणि त्यामध्ये सगळ्यांना थक्क करत आठ लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा सिंगल पार्टी मेजॉरिटी, एकपक्षीय बहुमत मिळवून देशामध्ये जे सत्तांतर आणि स्थित्यंतर घडवलं, त्यानंतर देशभरचे एकूण पुरोगामी लिबरल जे कोणी आहेत पुरोगामी, ते पुरते वैफल्यग्रस्त होऊन गेले. त्यामुळे हळूहळू करत आजपर्यंत त्यांनी आपल्यापासून चार हात दूर ठेवलेले इथले इस्लामी अतिरेकी म्हणजे जिहादी आणि दुसरीकडे नक्षलवादी यांना हाताशी धरून भाजप विरोधी, मोदी सरकार विरोधी एक आघाडी उघडली, त्याला प्रॉक्सी वॉर म्हणतात. दिसायला हे पत्रकार असतील, कलावंत असतील, पुरोगामी बुद्धिजीवी असतील, लेखक साहित्यिक असतील, नाटककार असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमावलेली माणसं ही हस्तक म्हणून पुढे आणली गेली, कधी समाजसेवक म्हणून पुढे आणले गेले, त्याला मी प्रॉक्सी वॉर म्हणतो. जोपर्यंत जमाते इस्लामी म्हणजे जमाते इस्लामी नावाची संघटना आहे आणि ही संघटना ही मुस्लिम लीगपेक्षा सुद्धा अत्यंत कट्टर अशी धर्मांध संघटना मानली जाते. जमाते इस्लामीने भारताच्या फाळणीला विरोध केला होता आणि आजही त्याचा संदर्भ दिला जातो की जमाते इस्लामीने मुस्लिम लीगसारखी भारताच्या फाळणीची आणि वेगळा इस्लामिक राष्ट्र, मुस्लिम राष्ट्र निर्माण व्हावं पाकिस्तानसारखं, याला विरोध केला होता. त्या विरोध करणाऱ्यांमध्ये जमाते इस्लामी होती असं अगत्याने सांगितलं जातं. पण त्या फाळणीला विरोध करताना जमाते इस्लामीची जी दुटप्पी भूमिका होती ती लपवली जाते आणि ती दुटप्पी भूमिका अशी होती की त्यांना एक तुकडा, भूमीचा एक तुकडा पाकिस्तान किंवा मुस्लिम राष्ट्र म्हणून नको होतं, तर संपूर्ण खंडप्राय भारत जो आहे त्या संपूर्ण भारताला एक इस्लामिक राष्ट्र बनवणं हे त्यांचं उद्दिष्ट होतं. आणि त्यासाठीच फाळणी झालेला पाकिस्तान किंवा एक लहान तुकड्यातला मुस्लिम देश त्यांना नको होता जमाते इस्लामीला, आणि म्हणून ते त्या फाळणीच्या विरोधात होते. पण ते भारतात राहिल्यानंतर सुद्धा इथे अशा प्रकारची मुस्लिम धर्मांधता जोपासत, जपत आणि त्याचं पोषण करत राहिले. नेमकी तीच कहाणी इथल्या पुरोगामी लिबरल लोकांची आहे. जोपर्यंत या देशामध्ये अशा पुरोगाम्यांचे वर्चस्व होतं आणि नेहरूंनी अतिशय चतुराईने या लोकांना दाणे टाकून झुंजवलेलं आहे. संघवाले, हिंदुत्ववादी यांची एक तक्रार असते की नेहरूंच्या काळात आणि नेहरूवादी राजकारणामध्ये सातत्याने हिंदुत्ववाद्यांवर अन्याय झाला, सावरकरांवर अन्याय झाला, हिंदू सभेवर अन्याय झाला. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा की ज्यावेळेला तुमच्यावर नेहरूवादातून आलेलं जे काय राजकारण होतं त्यातून तुमच्यावर अन्याय झाला तुम्हाला वाटतो, पण त्याच कालखंडामध्ये नेहरूंनी या सोकॉल्ड समाजवादी, कम्युनिस्ट, डावे, लिबरल यांना पंगू करून टाकलं होतं, त्यांना शरणार्थी बनवून टाकलं होतं, त्यांना आश्रित बनवून टाकलं होतं, त्यांना निव काय ती नाट्य अकादमी, साहित्य अकादमी, विद्यापीठं अशी वेगवेगळ्या संस्था काढून दिल्या आणि त्याच्या अनुदानावर जगायची जी सोय सगळ्या लिबरल क्रांतिकारी डाव्यांना लावली, त्यानंतर त्यांच्यातली लढण्याची वृत्ती हळूहळू संपत गेली आणि डावे हे हळूहळू अनुदानावर जगणारे आश्रित पोल्ट्रीतल्या कोंबडीसारखे होऊन गेले. आवश्यक आहे तोपर्यंत त्यांना पोचलं नाही तेव्हा कपून खाल्लं. आणि त्यामुळे, आणि त्याचं कारणही स्वाभाविक होतं, एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर घटना तयार झाली हळूहळू करत, बावन्न नंतर निवडणुका सुरू झाल्या, त्यावेळेला हिंदू महासभा दुबळी होती आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा इतकं ताकदवान संघटना नव्हती की त्याने राजकारणात पुढे मुसंडी मारावी. या सगळ्या काळात नेहरूंना म्हणजे नेहरूंच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेसला खरं आव्हान होतं, ते आव्हान हे पुरोगामी, डाव्या, लिबरल, कम्युनिस्ट, सोशलिस्ट अशा गटांचं होतं.
त्यामुळे त्यांना त्यांच्यातली क्रांती संपवायची असेल तर त्यांना वेगवेगळ्या आमिषामध्ये आणि लालचीमध्ये गुंतवून टाकायचं म्हणून नेहरूंनी या संस्थांची उभारणी केली आणि त्याच्यात ते फसले. आज तुम्ही ऐकता की एक एक करत संघाचे लोक या सगळ्या संस्था काबीज करत चाललेत, पण असं म्हणताना हे लोक दुसरी गोष्ट सांगत नाही की इतप आजपर्यंत सत्तर वर्ष या संस्थांवर कोणाचा कब्जा होता? शिक्षण व्यवस्था, युनिव्हर्सिटी यात सगळे डावे विचारवंत कसे, उजवे विचारवंत का नव्हते? त्यांना या सगळ्या व्यवस्थेमध्ये स्थान का नव्हतं? तर त्याचं उत्तर तुम्हाला तिथे मिळेल की नेहरूंना त्या कालखंडामध्ये डावे पक्ष आणि डावी चळवळ हे आव्हान वाटत होतं. त्यांना अनुदानावर आश्रित करून नेहरूंनी त्यांचे काय ते हाताच्या पंजाची नखं काढून घेतली होती, दात काढून घेतले होते आणि शोभेचा पिंजऱ्यातला सिंह म्हणावा तसे ह्या सगळ्या डाव्या चळवळीला, क्रांतिकारकांना, क्रांतिकारी विचाराच्या संघटनांना पिंजऱ्यातला सिंह बनवून ठेवलं होतं. आणि या सगळ्या काळामध्ये नेहरूवादाच्या राजकारणात दुर्लक्षित राहिलेला, वंचित राहिलेला असा जो उजव्या विचारसरणीचा वर्ग होता, जो सुरुवातीच्या काळात स्वतंत्र पक्ष म्हणून पण होता किंवा रामराज्य परिषद होती, हिंदू महासभा होती, आर एस एस होती, या सगळ्यांनी आता हळूहळू करत एकत्र येऊन त्यांचंच रूपांतर भारतीय जनता पक्ष म्हणून झाले किंवा संघ परिवार म्हणून झालेलं आहे. आणि या जवळजवळ सहा सात दशकाच्या काळात प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत इतकी मजल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आणि भाजपने मारली, तोपर्यंत जमाते इस्लामी किंवा इथला जो इस्लामी राजकारणाचा जो भाग होता त्यालाही काँग्रेसने व्यवस्थित चुचकारलं होतं. आणि नंतर ती व्होट बँक म्हणून काँग्रेस वापरत असताना हळूहळू करत लिबरल आणि डाव्या पक्षांनी सुद्धा या सगळ्या जमाते इस्लामी किंवा त्यांच्या मुस्लिम व्होट बँकेला आपल्याकडे ओढताना सगळेच्या सगळे मुस्लिम धार्जिणे होत गेले. पण त्याचा उलटा फायदा, काउंटर पोलरायझेशन म्हणतात, तसा तो भाजपला मिळत गेला आणि मोदी प्रचंड बहुमताने सत्तेत आले. ते त्या काउंटर पोलरायझेशनचं प्रतिध्रुवीकरण जे होतं त्याचा फायदा मोदींच्या भाजपला मिळाला आणि मोदी आणि शहा ही नव्या भाजपच्या नेतृत्वाची जी जोडगोळी आहे ही सतत सतत मेहनत करणारी आहे आणि त्यामुळे त्यांच्यासमोर हळूहळू करत जे मुस्लिम धार्जिणेपणा, मुस्लिम तुष्टीकरण हे राजकारण खेळलं गेलं त्याचा त्यांनी अत्यंत शहाणपणाने वापर केला.
आणि मुस्लिम तर तुष्टीकरणाच्या विरोधात जो जो हिंदू उठेल त्याला त्याला आपल्याकडे गोळा केलं. काँग्रेसच्या ज्या काय ब-, अतिरेकी राजकारण होतं त्याच्या विरोधातला मतदार गोळा करत करत आज भाजप इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. पण आता गंमत अशी झाली आहे की पहिल्या पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी स्पष्ट बहुमताचं सरकार मिळवल्यानंतर कुठलीही शासकीय, प्रशासकीय किंवा राजकीय चूक न करता यशस्वीरित्या राजकारण करताना ज्याला लिबरल अजेंडा म्हणतात, पुरोगामी म्हणजे काय असतं, तर पुरोगाम्यांचं म्हणणं असतं की सरकारने सामान्य जनतेची जबाबदारी उचलली पाहिजे, कोणीही भुका मरता कामा नये, प्रत्येक हाताला काम मिळालं पाहिजे, रोटी कपडा मकान या किमान गरजा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. मोदींनी पहिल्या पाच वर्षामध्ये या सगळ्या लिबरल अजेंडाला हात घातला आणि हळूहळू करत यांच्या हातातून त्यांचा राजकारणातला अजेंडाच पळवून नेला. हेनरिक हायने नावाचा जर्मन विचार विचारवंत म्हणतो की कम्युनिस्टांची जी भाषा आहे त्यामध्ये भूक, बेकारी, अन्याय हे शब्द असे आहेत की ते सामान्य माणसाच्या मनाला जाऊन भिडतात. म्हणूनच कम्युनिस्ट किंवा सोशलिस्ट विचारसरणी ही तळागाळातल्या लोकाला पटकन पटत असते, आकर्षित करत असते. मोदींनी नेमका तो जो अजेंडा होता जो पहिल्या साठ सत्तर वर्षामध्ये डाव्यांकडे राहिला, पुरोगाम्यांकडे राहिला, तो पहिल्या पाच वर्षात अलगदरित्या त्यांच्याकडे उचलला आणि त्याची अंमलबजावणी केली. गरीब महिलांना गॅस देणं, ग्रामीण भागामध्ये महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था उपलब्ध करून देणं, घरापर्यंत थेट नलजल, नळातून येणारं पाणी, काय काय केलंय बघा. आता तर ऐंशी कोटी लोकांना पाच वर्ष मोफत राशन, रेशन, या ज्या गोष्टी आहेत हा बेसिकली हा लिबरल अजेंडा आहे. गरिबी कमी करणं, या सगळ्या गोष्टी मोदींनी इतक्या अलगद केल्या की त्याचा डंका पिटत असताना त्यांचा मूळ अजेंडा जो होता मंदिर तीनशे सत्तर आणि ट्रिपल तलाक किंवा समान नागरी कायदा, इथपर्यंत मोदी येऊन थबकलेले आहेत आणि दोन टर्म पूर्ण होत आहेत. अशा वेळेला एका बाजूला लिबरल जे होते, डावे होते, त्यांना त्यांनी जवळजवळ निराशाग्रस्त आणि निकामी करून टाकलेलं आहे, त्यांचे सगळे शब्द बोथट करून टाकलेले आहेत. आणि दुसरीकडे योगी, हेमंत विश्व शर्मा किंवा अमित शाह यांच्यासारख्या अतिशय आक्रमक अशा प्रशासकांच्या माध्यमातून, प्रशासक राज्यकर्त्यांच्या माध्यमातून जमाते इस्लामी म्हणजे मुस्लिम आक्रमकतेलाही पूर्ण बोथट करून टाकलेलं आहे. ज्या प्रकारे योगींचं कौतुक आज जगभर काय आहे की त्यांनी एन्काउंटर करून गुंड मारले नाहीत, तर इस्लाम इस्लाम या नावाखाली धर्मांधतेचा जे धिंगाणा चालला होता त्याच्यावर बुलडोजर फिरवून दाखवले. इथे राज ठाकरेंनी दोन वर्षापूर्वी गुढीपाडव्याला मशिदीवरच्या भोंग्याचा विषय काढला, पण उत्तर प्रदेशात आदित्यनाथ यांनी तीस हजार मशिदीवरचे भोंगे उतरवून दाखवले. आणि तुम्ही गुंडगिरी करा, बुलडोजर. आत्ता देखील उत्तराखंडमध्ये तुम्ही बघितलं की जिथे हे झालं तिथे बुलडोजर पाडून तो मदरसाच पाडून टाकलाय. त्यामुळे हळूहळू करत जमाते इस्लामीची जी वृत्ती होती त्या जमाते इस्लामीच्या वृत्तीवरून बुलडोजर फिरवला गेलाय. गेल्या सहा सात वर्षामध्ये क्रमाक्रमाने आक्रमक होत गेलेले मोदींच्या दुसऱ्या फळीतले जे नेते आणि प्रशासक आहेत त्यांनी फुटीरवादी, इस्लामवादी, धर्मांधवादी, धर्म धर्माच्या अतिरेक करणारे आणि त्यातून देशाच्या एकात्मतेला एकात्मतेला सुरुंग लावणारे जे जे होते त्या जमाते इस्लामीला किंवा त्या मनोवृत्तीला मोदींच्या सहकारी नेत्यांनी असा सुरुंग लावून टाकला की ते नामोहरम होऊन गेलेत. काल परवा उत्तराखंडमध्ये बघितलं तुम्ही की अनऑथोराईज पाडताना देखील दंगल झाले, पोलीस जखमी झाले, पण त्यानंतर उत्तराखंडमध्ये बुलडोजर फिरायला लागले. आपल्याकडे मुंबईला मीरा रोडला नयानगरमध्ये झालं, तेच कोल्हापुरात झालं. सांगायचा हेतू असा की जमाते इस्लामी ही नामोहरम झाली. जसा पाकिस्तान एकाहत्तरच्या युद्धात नामोहरम झाला आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की आता भारताशी सेना पाठवून लढायचं नाही, सैनिकी लढाई करायची नाही, तर प्रॉक्सी वॉर करायचं. आणि म्हणूनच ह्या गेल्या दोन वर्षामध्ये हळूहळू करत थकलेले पुरोगामी, थकलेले काँग्रेस पक्ष, लिबरल पक्ष, डावे पक्ष, डाव्या चळवळी हे इतके हताश झालेत की त्यांच्या लक्षात आलं की आपण निवडणूक आणि राजकारणाच्या माध्यमातून मोदी आणि भाजप, अमित शाह यांच्याशी लढू शकत नाही. तेव्हा मग एक वेगळा मुखवटा लावायचा, निर्भय बनो, शांतता पाहिजे, मोहब्बत की दुकान, नफरत का बाजार असल्या शब्दातून एक नवीन प्रॉक्सी वॉर सुरू झालेलं आहे. रोज मोदींना शिव्या घातल्या तर प्रेम कुठून येतं? त्याला मोहब्बत म्हणतात. शिव्या घालण्याला मोहब्बत म्हणतात मित्रांनो. नाही, मोदी जन्मतः ओबीसी नाहीत, त्यांना ओबीसी काय त्या कायद्यात घुसवून करण्यात आलं असा आरोप करणारे राहुल गांधी मोहब्बत की दुकान चालवतात. इथे तुमच्या लक्षात येईल काय आहे ते. तर ही सगळे वैफल्यग्रस्तता आहे, त्यातून ही जमाते पुरोगामी पुढे आलेली आहे की जी एका बाजूला नक्षलवाद्यांना गोंजारतात, एल्गार परिषदेचं कौतुक सांगणार, तुकडे गँगचं कौतुक सांगणार, आणि दुसरीकडे मोदींना फॅसिस्ट म्हणायचं. त्यांना आमचा गुरु सावंत म्हणून मित्र, त्याने फार सुंदर नाव दिलं होतं की यांना तो जमाते पुरोगामी म्हणायचा. ही सगळी जमाते पुरोगामी आहे. आत्ता सध्या निर्भय बनो हे नाटक चालू आहे, काही दिवसांनी आणखीन कुठचं तरी नाटक येईल. लोकशाही वाचवा हे नाटक चालू आहे. हे सगळं जमाते पुरोगामीचं नाटक आहे. लोकशाही धोक्यात कुठे आहे? तुम्ही राजरोस जाऊन पोलिसांना दमदाटी करताय. तुमच्या काळामध्ये तुमच्या विरुद्ध बातमी दिली म्हणून एका संपादकाला तीनशे कमांडो पाठवून अर्णब गोस्वामीला अटक केली. ते अटक करणारे जी दादागिरी सत्तेत बसून करत होते ते आज लोकशाही वाचवताना कोणावर आरोप करतायत? ज्या महाराष्ट्र सरकारच्या पोलिसांना राजरोसपणे निखिल वागळे धमकावतो तेव्हा लोकशाही धोक्यात येते. तर मित्रांनो, हे जात जमाते पुरोगामीचं नाटक आहे. कारण आता त्यांची जमाते इस्लामी मुस्लिम वोट बँक मोदी, शहा आणि भाजपवाल्यांनी पूर्णपणे निकामी करून टाकलेली आहे. मुस्लिम वोट बँकवर ना काँग्रेस पक्ष जिंकू शकत आहे, ना कुठला पुरोगामी पक्ष जिंकू शकत आहे. त्यामुळे मुस्लिम वोट बँकच्या आहारी गेलेल्यांनी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला विरोध करून आपल्या पायावर कुऱ्हाड मारले. त्यामुळे त्यांच्याकडे असलेला देखील उरला सुरला हिंदू हळूहळू करत भाजपकडे येतोय आणि त्यामुळे आता मुस्लिम वोट बँक आपल्याला उपयोगाची नाही, तर हिंदूंच्या मनात मोदींविषयी भीती निर्माण करायची, लोकशाही धोक्यात आहे म्हणायचं. कुठली लोकशाही धोक्यात आहे? कोणाला लोकशाही धोक्यात नाही आहे. तुमची दादागिरी संपली म्हणजे लोकशाही धोक्यात येत नाही. तुम्ही जे स्वयंघोषित आहात, भाजपला पुण्यात पाडून दाखवा असं निखिल वागळे पुण्यात आवाहन करतो. अरे एक कॉर्पोरेशनला उभा राहून निवडून येऊन दाखव. पुणे शहर लोकसभा पुढची गोष्ट आहे.
ज्यांना पुण्यातल्या लोकसभा, नगरपालिका, विधानसभा या निवडणुका जिंकता येत नाही, जी समाजवादी चळवळ पुण्यातून नामशेष झाली या असल्या दिवट्यांमुळे, ते पुणेकरांना आव्हान करतात की भाजपला पराभूत करून दाखवा. कशासाठी? निखिल वागळेची इच्छा आहे म्हणून, विशंभर चौधरीची इच्छा आहे म्हणून. ज्यांना पोलीस संरक्षणामध्ये आपला क्रांती करावी लागते, आविष्कार स्वातंत्र्याची नाटकं करावी लागतात, त्याला जमाते पुरोगामी म्हणतात. त्यांचं आजपर्यंतचं हत्यार जमाते इस्लामी होतं, मुस्लिम तुष्टीकरण, मुस्लिम व्होट बँक होतं. ती व्होट बँक नामशेष झालेली आहे, निकामी झालेली आहे, नामोहरम झालेली आहे. म्हणून अशा लोकांनी आता जमाते पुरोगामीचं प्रॉक्सी वॉर सुरू केलं. हळूहळू या विषयावर मी अधिक बोलीन. आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.